नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, divyang Anudan Yojana च्या लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर विधवा महिलांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून वाढीव अनुदान दिलं जाणार अशी घोषणा केली असताना समिती स्थापन करणार होते, परंतु समिती स्थापन झाली नाही. त्याचबरोबर बैठका घेतल्या जाणार, परंतु बैठका घेतल्या जाणार नाही. त्याचबरोबर विधानसभेमध्ये किंवा अधिवेशनामध्ये या संदर्भात आम्ही घोषणा करू असं आश्वासन दिलं असताना कोणत्याही प्रकारचं पुढचं पाऊल राज्य सरकारच्या माध्यमातून घेतलं जात नाही. हे विचारात घेऊन बच्चूभाऊ कडू यांनी पुन्हा मंत्रालयामध्ये या ठिकाणी आम्ही प्रवेश करणार आणि त्या ठिकाणी आंदोलन करणार अशी ज्यावेळेस घोषणा केली तर त्याची दखल घेऊन सरकारने या ठिकाणी अतिशय गोड आणि आनंदाची बातमी दिलेली आहे. मंत्री महोदय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून प्रसार माध्यमावरती त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की तीन तारखेला, ॲक्च्युली दोन तारखेला आहे, तर त्या तारखेला बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून आम्ही बैठक घेणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये जे जे काही विभागाच्या संदर्भात त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या आम्ही त्या ठिकाणी चर्चा करणार आणि त्या मागण्यांवरती आम्ही शासन निर्णय काढणार. आणि त्यामध्ये त्यांनी विशेष करून महत्त्वाची बाब एक म्हणजे दिव्यांग बांधवांचा विषय त्यांनी त्या ठिकाणी सांगितला. नेमकं ते काय म्हणाले हे आता आपण या ठिकाणी समजून घेऊया.
माननीय मुख्यमंत्र्यांनी कालच चर्चा केली आहे. आमची समिती तयार होत आहे. अधिवेशन काळात ती आम्ही घोषित करू आणि जे चौदा पंधरा मागण्या आहेत तर तीन तारखेला चार वाजतापासून रात्री दहा वाजेपर्यंत बच्चू कडूसोबत आमचे जे महत्त्वाचे विषय त्यांचे होते त्यांच्या बैठका आम्ही विधानभवनात लावलेल्या आहे. माझ्या दालनात सर्व बैठका होणार आहे. आमचे आठ दहा मंत्री आम्ही एक एक बैठक घेणार आहोत आणि जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याचे शासन निर्णय होतील आणि ज्या समाजाकरता मागण्या आहे, दिव्यांगाकरता मागण्या आहे, अत्यंत महत्त्वाचं दिव्यांगाकरता काही त्या ठिकाणी वाढ झाली पाहिजे याकरता सुद्धा आपण त्या ठिकाणी अधिवेशन काळामध्ये त्याचाही निर्णय आपण करणार आहोत.
तर अशा पद्धतीने एक महत्त्वाची बैठक ही दोन तारखेला आयोजित केली जाणार आहे आणि या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेतला जाणार आहे आणि तो निर्णय हा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे, आपल्या भविष्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या बैठकीचं आयोजन केलेलं आहे आणि त्या बैठकीचं आयोजनासंदर्भात निमंत्रण पत्रक या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून बच्चूभाऊ कडू यांना दिलेलं आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर महसूल खात्यातून हे अतिशय महत्त्वाचं पत्र बच्चूभाऊ कडू यांच्यासाठी या ठिकाणी प्रकाशित केलेलं आहे आणि या ठिकाणी महोदय माननीय मंत्री दिव्यांग कल्याण दुग्ध विकास यांचे अध्यक्षतेखाली व माननीय मंत्री महसूल यांचे उपस्थितीत बुधवार दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी दालन क्रमांक दोन एकशे एकवीस पहिला मजला विधानभवन मुंबई येथे सायंकाळी सात वाजता श्री ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू, माजी आमदार माजी राज्यमंत्री अचलपूर विधानसभा मतदारसंघ यांच्या जे त्यांनी ते आठ जून रोजी जे उपोषण केलं होतं त्या उपोषणामध्ये त्यांनी विविध मागण्या ठेवल्या होत्या आणि त्या मागण्याच्या अनुषंगाने त्यांना या ठिकाणी बैठकीसाठी निमंत्रित करत आहोत, तर त्यांनी ते यावं. त्याचबरोबर या मीटिंगसाठी संबंधित विभागाचे संबंधित खात्याचे मंत्र्यांनी सुद्धा उपस्थित राहावं असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी पहिला मुद्दा बघा, आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे दिव्यांग व विधवा महिलांना सहा हजार रुपये मानधन देण्यात यावे. या संदर्भात जी महत्त्वाची मागणी बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून घेत केली झाली केली गेली होती आणि त्या संदर्भात मीटिंग किंवा त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी बच्चूभाऊ कडू यांना या ठिकाणी दोन जुलै रोजी मंत्रालयामध्ये विधान भवनामध्ये त्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही अतिशय महत्त्वाची बाबी या ठिकाणी आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने दोन महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आलेले आहेत. मंत्री महोदय यांनी सुद्धा सोशल मीडियावरती प्रसार माध्यमांच्या माध्यमातून ही जी मीटिंग असणार, ही मीटिंग कशा पद्धतीने असणार आहे, त्यामध्ये कोणकोणते मुद्दे असणार आहेत आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा एक अतिशय प-, महत्त्वाचं पत्रक बच्चूभाऊ कडू यांना देण्यात आलेलं आहे. संबंधित विभागाचे जे मंत्री आहेत त्यांना सुद्धा देण्यात आलेलं आहे, त्यांना सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने शंभर टक्के आता दिव्यांग बांधवांचे आणि विधवा महिलांचे या ठिकाणी अनुदान वाढणार आहे. परंतु हे अनुदान किती वाढणार आहे याविषयी अद्याप कोणत्याही प्रकारचे अपडेट नाही. परंतु मित्रांनो, हे अनुदान जे आहे हे अनुदान कितीपर्यंत वाढले पाहिजे, तुमचं मत काय आहे हे सुद्धा तुम्ही या कमेंट्समध्ये सांगायचं आहे. कमीत कमी किती अनुदान दिलं पाहिजे किंवा जास्तीत जास्त किती दिलं पाहिजे हा सुद्धा विचार. सहा हजारापर्यंत आपण मागणी ठेवली होती, बच्चूभाऊ कडू यांनी चार हजारापेक्षा कमी नको आहे असं सुद्धा त्या उपोषणास्थळी सांगितलं होतं. परंतु आता आपल्याला खऱ्या अर्थाने हे जे दोन तारीख आहे ही दोन जुलै आपल्यासाठी सुवर्ण क्षण आहे आणि यावरती आपलं हे भविष्य अवलंबून असणार आहे. निदान पाच वर्ष तरी हे सरकार पुन्हा आपलं अनुदान वाढवणार नाही. त्यामुळे बच्चूभाऊ यांना या व्हिडिओच्या माध्यमातून हात जोडून विनंती असेल, या सरकारला हात जोडून विनंती असेल की जास्तीत जास्त दिव्यांगांचे पैसे वाढवता येतील यासाठी प्रयत्न करा. माझ्या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये सर्वांनी एक मेसेज टाईप करायचा आहे की बच्चू भाऊ यांना खूप खूप शुभेच्छा, हा एक मेसेज टाईप करा किंवा तुमच्या मतानुसार किती अनुदान वाढवला पाहिजे हे सुद्धा या ठिकाणी तुम्ही सांगू शकता. प्रत्येकाने जो जो माणूस या ठिकाणी व्हिडिओ बघत आहे त्यांनी प्रत्येकाने हे दिव्यांग बांधवांचे जे पैसे वाढत आहेत, विधवा महिलांचे पैसे वाढत आहेत, त्या संदर्भात बच्चू भाऊ यांना शुभेच्छा म्हणून त्यांना एक मेसेज टाईप करा किंवा तुम्हाला काय वाटतं किती अनुदान वाढायला पाहिजे या संदर्भात सुद्धा तुम्ही बोलू शकता. आणि बच्चू भाऊ यांना शुभेच्छा म्हणून एक सर्वांनी लाईक करायचं आहे, सर्वांनी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून सर्वांपर्यंत पोहोचवायचं आहे, जेणेकरून बच्चू भाऊ यांचं जे कार्य आहे आणि सरकारने या संदर्भात जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका दिव्यांग बांधवांपर्यंत, विधवा महिलांपर्यंत, माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे, कारण मित्रांनो हे काम अतिशय महत्त्वाचं आहे. आणि एक लक्षात ठेवा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती दोन जुलैला जो काही निर्णय होणार तो निर्णय सर्वात अगोदर देण्याचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे लगेचच आता चॅनलला आपले सबस्क्राईब करा. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर मी व्हिडिओ टाकल्यानंतर लगेचच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येणार आहे. त्याचबरोबर आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे, व्हॉट्सअप चॅनल ग्रुप तयार केलेला आहे. महिला वर्गांनी व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं आहे, व्हॉट्सअप ग्रुपला पुरुष मंडळीने जॉईन व्हायचं आहे. अशा सुरक्षित दृष्टीने आपण त्या ठिकाणी काम करतोय. तर बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून दोन जुलै रोजी जी मीटिंग होणार आहे त्या मीटिंगमध्ये जे काही महत्त्वाचा निर्णय निघणार आहे त्या निर्णयाची पहिली अपडेट आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे सर्वांनी ग्रुप जॉईन करायचं आहे, ही व्हिडिओ ही माहिती सर्वांना शेअर करायचं आहे, सर्वांनी लाईक करायचं आहे, तेवढेच बच्चू भाऊ यांना शुभेच्छा म्हणून एक मेसेजसुद्धा टाईप करायचा आहे. किती अनुदान वाढलं पाहिजे, कमीत कमी तरी किती मिळालं पाहिजे, या संदर्भात तुमचं मत काय आहे हे सुद्धा या ठिकाणी सांगायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो एक छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.